माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल अनेक नेत्यांनी शोक भावना व्यक्त केल्या आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मनोहर जोशी यांनी आपल्या कार्यकाळात संसदीय प्रक्रियेला अधिक गतिमान आणि सहभागी बनवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी केलेलं कार्य नेहमीच स्मरणात राहील, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मनोहर जोशी यांच्या निधनानं महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुसंस्कृत चेहरा हरवला असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. मनोहर जोशी यांच्या निधनामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातला एका तत्वनिष्ठ नेत्याला आपण गमावलं आहे, अशा शब्दात राज्यपाल रमेश बैस यांनी शोक व्यक्त केला आहे. महाराष्ट्र घडवण्यात मनोहर जोशी यांचं मोठं योगदान आहे. भारदस्त कारकीर्द असणारा बाळासाहेबांच्या विचारांचा कोहिनूर हिरा आपण गमावला आहे, अशी शोकभावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
शून्यातून विश्व निर्माण करणारं नेतृत्व त्यांच्यातून आपण पाहिलं. तरुणांना कोहिनूरच्या माध्यमातून शिक्षण, प्रशिक्षण आणि रोजगार उपलब्ध करून देण्याची तळमळी आपण पाहिली. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा आणि बाळासाहेबांच्या विचारांचा एक कोहिनूर हिरा आम्ही गमावला. त्यामुळे त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राला दुःख झालंय.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं योगदान कधीच विस्मरणात जाणार नाही, अशा शब्दात फडणवीस यांनी दुःख व्यक्त केलं आहे.
एक मराठी माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे जोशी सर होते. एक उत्तम इन्स्टिट्यूट चालवण्यापासनं तर मोठा उद्योग उभा करण्यापर्यंतचं त्यांचं कार्य असेल. एक लहान शिवसैनिकापासनं तर महापौर आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि देशाच्या संसदेचे अध्यक्ष इथपर्यंतचा त्यांचा प्रवास असेल. हा सगळा प्रवास अतिशय थक्क करणारा अशा प्रकारचा प्रवास आहे आणि या सगळ्या प्रवासामध्ये प्रचंड लोकप्रियता त्यांनी मिळवली.
माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी हे सच्चे शिवसैनिक होते. संकटकाळातही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत ते निष्ठेनं राहिले. त्यांच्या जाण्यानं एक पोकळी निर्माण झाली आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी दुःख व्यक्त केलं आहे. मनोहर जोशी यांच्या निधनानं एक निष्ठावंत, अभ्यासू, अनुभवी आणि सुसंस्कृत नेतृत्व हरपलं आहे, अशा शब्दात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शोक व्यक्त केला आहे.